धम्मपदातली आपण 87, 88 गाथा आपण एकत्र पाहू किंवा वेगवेगळी पाहू. पण सुरुवात आपण 87व्या गाथेपासून करूया आणि पंडित वर्गातली 11वी आणि 12वी गाथा. 87 म्हणजे नाही, 12वी आणि 13वी गाथा पंडित वर्गातली. तर आज आपण 12वी पाहू, म्हणजे धम्मपदातील 87वी. कण्ण धम्मं विप्पहाय सुखं भावेथ पंडितो ओका अनोक आगमं ओका अनोकं आगम विवेके यत्थ दूरमं तत्राभिरतिमिच्छेय हित्वा कामे अकिंचनो परियोदपेय अत्तानं चित्तक्लेशेहि पंडितो. आता ही 12वी आणि 13वी या दोन गाथा आहेत. 12व्या गाथेतले शब्दाचा आपण गाथेचा आपण आधी अर्थ पाहूया वेगळा. इथे एकत्र दिलाय पण आपण वेगळा अर्थ पण आपण पाहूया की कर्ण धम्मं विप्पहाय. आता कर्ण म्हणजे कान्हा. कर्ण म्हणजे कान्हा आणि कान्हा म्हणजे काळा. कर्ण म्हणजे काळा. कर्ण धम्मं विप्पहाय म्हणजे कृष्ण धर्म त्यागावेत, सोडावेत. म्हणजे काळे कर्म, काळे धम्म. आता धम्म म्हणजे मनोधम्म म्हणजे विचार, जे वाईट विचार आहेत, काळे विचार म्हणजे कृष्ण धर्म म्हणजे वाईट विचार, वाईट धम्म मनोधम्म सोडून सुखं भावेथ पंडितो. आता काळाच्या विरुद्ध पांढरा आहे, म्हणजे शुक्ल म्हणजे पांढरा. म्हणजे आपण शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष म्हणतो ना आपण, तो ते शब्द इथं आहेत. आता शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष, हा त्याच्यावर आपण नंतर विचार करू. पण कृष्ण धर्म टाळावेत म्हणजे सोडावेत, म्हणजे काळे धम्म म्हणजे वाईट धम्म सोडून शुक्ल म्हणजे स्वच्छ पांढरे निर्विकार धम्म भावेथ, भावेथ म्हणजे धारण करावे किंवा भव म्हणजे बनणे है ना. आपण भव शब्द बराच वेळा पाहतो आपण. भव म्हणजे तसं बनावं, म्हणजे शुक्ल शुक्ल धम्म असावेत, म्हणजे जे काळे नाहीत, म्हणजे जे स्वच्छ आहेत, जे पांढरे आहेत, जे शुद्ध आहेत, असे धम्म धारण करावेत पंडिताने. अशा धम्माची भावना करावी असं म्हटलेलं आहे. भावना करणे म्हणजे प्रॅक्टिस करणे, साधना करणे. पंडिताने शुक्ल धम्माची म्हणजे जे सत्य धम्म असं पण म्हटलेलं आहे. कर्ण धम्म काळे म्हणजे असत्य किंवा मिथ्या धम्म, आणि शुक्ल धम्म म्हणजे सत्य धम्म असाही अर्थ केलेला आहे. सफेद, पांढरे अशा धम्माचा, शुक्ल धम्माचा अभ्यास करावा, भावना करावी, प्रॅक्टिस करावी, आचरण करावं, साधना करावी. ओका अनोकं आगम्म. आता हे सगळं करायचं असेल तर आहे त्या परिस्थितीत राहून ते जमणार नाही, म्हणजे विशेषतः घरात राहून असं त्याच्यात म्हटलं. ह्या गाथेतला मतितार्थ खरं म्हणजे हे भिक्षूला उद्देशून आहे की जो साधना करतो, अशी प्रॅक्टिस करू इच्छितो त्याच्यासाठी आहे. याच्याबद्दल आपण थोडासा वाद असू शकतो. पण आता इथं ओका अनोकं आगम्म, ओका म्हणजे घर, ओका म्हणजे घर, अनोकं म्हणजे बेघर, म्हणजे घर सोडून गृहत्याग करावा, घराच्या बाहेर यावं, आणि अर्थात भिक्षू असं म्हटलेलं आहे. तर आता हे कण्णधम्म आणि शुक्लधम्म, काळे आणि पांढरे म्हणजे सत्य असत्य, हे ब्लॅक व्हाईट हे काय फक्त भिक्षूतच नसतं, हे प्रत्येकात असतं. आणि ज्याला याच्यातून बाहेर पडायचंय, काळ्यातून बाहेर पडून सफेद याच्यात यायचे, पांढऱ्या याच्यात यायचे, किंवा असत्यातून सत्याकडे ज्याला यायचंय, तो ती साधना प्रॅक्टिस करणारा भिक्षू पण असू शकतो किंवा सामान्य, आता सामान्य म्हणता येत नाही त्याला, परंतु दुसरा साधक पण असू शकतो जो ज्यानं गृहत्याग केला नाही, म्हणजे जो भिक्षू नाही, तर त्यालाही हे लागू पडतं. आणि विशेषतः इथं पंडित असं म्हटलेलं आहे, म्हणजे आता पंडित भिक्षूमध्ये पण पंडित असू शकतात, इतरांमध्ये पण पंडित असू शकतात. त्यामुळं हा फार असं सांस्कृतिक विषय नाही हा, म्हणजे काळे कपडे का पांढरे कपडे किंवा काय असा मुद्दा नाही येतो. हा मुद्दा कसा आहे, प्रॅक्टिस करणारा पंडित की बाल असा मुद्दा आहे. जो बाल आहे तो प्रॅक्टिस त्याला समजत नाही, आणि जो पंडित आहे त्याला समजतं. काय समजतं?
की हे कण्ण काय आणि शुक्ला काय, ब्लॅक काय आणि व्हाईट काय, चांगलं काय वाईट काय, असत्य काय सत्य काय, हे पंडिताला समजतं. आता पंडित म्हणजे जाणकार, आणि जाणतो कोण? जो जागा आहे तो, ज्याला भान आहे ते, ज्याला ब्लॅक व्हाईट कळतं, ज्याला कृष्ण शुक्ल कळतं, ज्याला असत्य सत्य कळतं. ते कशावरून कळतं? तर त्याला ते दिसतं. कसं दिसतं? जाणवतं. कशामुळे जाणवतं? सतीमुळे, जागृतीमुळे. तर जो पंडित आहे तो अर्थातच जागृत मनुष्य आणि त्याला हे ब्लॅक व्हाईट कळतं. पण आता ही साधना करायची असेल तर असं म्हटलेलं आहे की आपण नेहमी जे व्यावहारिक जीवन जगतो, म्हणजे गृहस्थी जीवन त्याला म्हणता येईल किंवा व्यावहारिक जीवन म्हणता येईल. आणि आजचं जे व्यावहारिक जीवन आहे हे तर खूपच गुंतागुंतीचं आहे. जसं आता बुद्धांच्या काळामध्ये अगदी आता एक साधं ग्रामीण जीवन असेल किंवा छोटी शहर असतील, छोटी गावं असतील, छोटी शहर असतील, छोट्या वस्त्या असतील. आता महानगरी आहेत. त्यामुळे आजची जीवनशैली आणि तेव्हाची जीवनशैली याच्यामध्ये खूप फरक आहे. तर तेव्हा ओका अनोकंग घरातून बेघर बाहेर येणं हे तेव्हा ती एक संस्कृती पण होती आणि थोडंफार सोपं पण असणार आहे, कारण ते सहज व्हायचं. कारण ती एक भिक्षू संस्कृती होती, साधू लोकांची संस्कृती होती, ऋषी लोकांची संस्कृती होती. कारण शहरं छोटी असतील, जंगलं जास्त असतील आणि बेघर होऊन जंगलात जाणं किंवा शांत ठिकाणी जाणं आणि तिथे हे काळं पांढरं पाहणं, कन्न शुक्ल पाहणं हे थोडंसं आजच्यापेक्षा सोपं होतं असावं. आणि त्यामुळं बुद्धांच्या काळात तर जेव्हा ते बाहेर पडले तेव्हा त्यांना आधीच अशा प्रकारे जीवन जगणारे, म्हणजे साधूंचं किंवा वैराग्याचं जीवन जगणारे, तपस्वी लोक, तपस्व्यांचं जीवन जगणारे असे त्यांना आधीच सापडले. खूप ध्यान करणारे, वेगळ्या वेगळ्या प्रकारे शोध घेणारे, 18-19 पंथ होते काहीतरी त्यावेळेला. तर असे लोक खूप होते आज, आणि ते सगळे बेघर झालेले असायचे. म्हणजे ती एक साधू संन्याशांची ती एक त्याला एक परंपराच होती ती, आणि त्या परंपरेचा हे आपापच भाग बनले आणि म्हणूनच त्याच्यातून भिक्षू परंपरा वेगळी निघाली ती.
तर ती परंपरा फक्त वेगळी निघाली, बाकी जीवनशैली वगैरे जी ती बेघर लोकांचीच राहिली, म्हणजे गृहत्याग केलेल्यांची त्यावेळेला राहिली, कारण ते त्यावेळेला ती संस्कृती एकाएकी एकाएकी तडकाफडकी कोणताही बदल होत नाही. त्यामुळे साधू तपस्व्यांच्या ह्याच्यातून एक भिक्षू जीवनामध्ये, म्हणजे आता भगवे कपड्यातून चिवरामध्ये, दोन्ही रंग साधारणपणे तोच आहे, थोडाफार फरक असेल, परंतु नेहमीचे कपडे नाहीत, भगवे कपडे आणि इकडे पीतवस्त्र, पिवळे कपडे, किंवा भिक्षूंच्याही चिवराचा रंग काहींचा भगवा असतो. आता आणखीन काही त्याच्यामध्ये चॉकलेटी कलर वगैरे वेगळ्या परंपरा आहेत. तर हे सगळ्याचा अर्थ एकच का ह्यांनी गृहत्याग केलेला आहे, हे बेघर झालेले आहेत. आणि बेघर होऊन ते काय करायचे, किंवा आता या गाथेमध्ये असं म्हटलेलं आहे की काय केलं पाहिजे, तर कृष्ण धर्म सोडावा. आता हे कृष्ण धर्म कुठं आहेत, काळे धम्म मनोधम्म कुठं आहे, तर मनामध्ये आहेत. कृष्ण धर्म सोडावेत आणि शुक्ल धर्म ती साधना करावी किंवा त्याची भावना करावी, त्याची प्रॅक्टिस करावी असं म्हटलेलं आहे. आणि घरातून बेघर होऊन हे काम करावं असं त्यावेळेला सांगितलेलं आहे. आता आज आपण जसं आता आपण शिबिरांमध्ये जातो तर थोडंसं घरातून बाहेरच पडतो आपण, किंवा आपण विहारांमध्ये जातो, बसतो, ते आपण थोडंसं घरातून बाहेरच पडतो, किंवा आणखीन कोणत्या एखाद्या शांत ठिकाणी जाऊन आपण आपली प्रॅक्टिस करू शकतो, अभ्यास करू शकतो. आता आपण ऑनलाईन आलो, हे पण थोडंसं आता एकदम घरातून बाहेर नाही आपण, परंतु व्यवहारातून बाहेर येऊनच आपण हे काम करतोय. हे असं नाही आपलं नेहमीचं काम चाललंय आणि मग हे पण करतो. अर्थात तुम्ही करत असाल तिकडे काम करता करता हे ऐकत असाल तो भाग वेगळा, परंतु सगळं पूर्ण फोकस करून, पूर्ण लक्ष या विषयावर ठेवून अभ्यास करणारे जे असतील त्यांना याचा फायदा जास्त होईल. आणि ज्यांना ते शक्य नाही, व्यवहार पण सांभाळायचा आहे, काही उद्योग व्यवसाय सांभाळायचा किंवा कामावर जायचे, ड्रायव्हिंग करायची, हे करता करता हे ऐकायचे, तर मग त्यांना हे मनातले कृष्ण धर्म आणि शुक्ल धर्म, ब्लॅक व्हाईट जे मनातलं, ज्याला आपण काय म्हणतात त्याला, चांगलं वाईट, कुशल अकुशल, हे तेवढ्या सहजपणे पाहणं शक्य नाही, कारण तेवढं सरळ काम नाही.
सगळं करता करता आपण म्हणजे साधना म्हणून ना, प्रॅक्टिस म्हणून एकदा जमायला लागल्यावर ती गोष्ट वेगळी. एकदा एकदा आपण कनेक्ट झालो, स्वतःच्या स्वतःशी कनेक्टिव्हिटी आली, मग पुढचं काम जमू शकतं. तोपर्यंत हे काम जरा मुद्दामच करण्याचं काम आहे. आणि त्या काळामध्ये घर सोडून बाहेर या, बेघर व्हा, अलिप्त व्हा, त्यावेळची ती परिस्थिती असेल. आजही काही लोक करतात तसं, परंतु आता आजही थोडंसं काही गोष्टी विचित्रच आहेत. लोक गृहत्याग करतात आणि विहारामध्ये घरासारखं जीवन जगतात, असे पण काही लोक आहेत. किंवा समाजामध्ये इतके व्यस्त होऊन जातात, इकडून घर सोडतात, इकडं आणि इकडं समाजामध्ये इतके व्यस्त राहतात की ते स्वतःची प्रॅक्टिस, स्वतःची साधना आहे, स्वतःचं जे काही ब्लॅक व्हाईट आहे, जे काही कृष्ण धम्म शुक्ल धम्म जे आहेत मनातले, हे पाहू शकतात की नाही हा प्रश्नच आहे. पण या गाथेतून असं सांगितलेलं आहे की पंडिताने काय करावं, जाणकार माणसानं हे मुद्दाम मुद्दाम तशी प्रॅक्टिस करावी की थोडं वातावरण बदलावं, म्हणजे घरातून बाहेर यावं. म्हणजे काय की व्यावहारिक जीवनातून बाहेर येऊन थोडीशी प्रॅक्टिस केली पाहिजे, भावना किंवा साधना केली पाहिजे. भावना म्हणजे साधना, कारण भावना ही मराठी भावना नाही किंवा हिंदी भावना, इमोशन्सच्या अर्थानं भावना नाही. भावना म्हणजे भव बनणे, म्हणजे तसं करणे, तसं बनणे, त्याला भावना शब्द आहे. तर तशी भावना करावी, साधना करावी. कशी? कृष्ण धम्म विप्पहायं, म्हणजे वाईट जे धम्म आहेत, वाईट जे विचार आहेत, वाईट जे चित्त आहे, याच्यातून बाहेर यावं, बाहेर पडावं. आणि शुक्ल धम्म म्हणजे चांगल्या धम्मांची किंवा सत्य धम्माची भावना करावी, त्याची प्रॅक्टिस करावी. आणि विवेके यत्थ दूरमंग म्हणजे इतकं दूर असावं थोडंसं. म्हणजे याचा संदर्भ असा आहे की दूर म्हणजे जसं आता आपण आधुनिक उदाहरण घेतलं आधुनिक युगातलं जसं शाळेसाठी आपण, शिक्षणासाठी आपण बाहेर पडतो. शिक्षण घ्यायचं असेल प्रॉपरली तर आपण घर सोडून आपण शाळेत जातो, घर सोडून आपण कॉलेजमध्ये जातो किंवा घर सोडून आपण दुसऱ्या शहरात जातो, दुसरीकडे जाऊन राहतो शिक्षणासाठी, किंवा अगदी परदेशात जातो शिक्षणासाठी. म्हणजे आपण गृहत्यागच करत असतो एका अर्थानं. म्हणजे ते घर सोडतो म्हणजे व्यावहारिक जीवन सोडतो, ती थोडीशी बंधनं आपण शिथिल करतो आणि शिक्षणावर फोकस करतो आणि म्हणून ते शिक्षण मिळतं. नाही तर शाळेतलं वातावरण आणि घरातलं वातावरण एकसारखं असेल तर ते नाही होते, त्याला अलिप्तच व्हावं लागतं. शिक्षणासाठी घरातून बाहेरच पडावं लागतं, तर ते शिक्षण होतं. तसंच हे सुद्धा आहे. आता शिक्षण म्हणजे काय, शिकायचं आणि काहीतरी दुसरं आत्मसात करायचं जे आपल्याला घरात जमत नाही, जमू शकत नाही. दुसऱ्या गोष्टी आपल्याला आत्मसात करायच्या, दुसऱ्या गोष्टी शिकायच्या, दुसऱ्या गोष्टींचे आपल्यावर संस्कार एक प्रकारे करून घ्यायचे, ते आपण नेहमीच्या वातावरणात करू शकत नाही, तर तिथून थोडंसं बाहेर पडावं लागतं. तसं हे सुद्धा आहे. हे मनावर करायचं काम आहे, कारण शुक्ल धर्म कृष्ण धर्म हे मनाचे मनोअवस्था आहेत ह्या. ब्लॅक व्हाईट ज्याला किंवा प्रकाश अंधार ज्याला आपण म्हणतो, तर प्रकाश म्हणजे जागृत अवस्था आहे, अंधार म्हणजे अजागृत अवस्था आहे. प्रकाशात आपल्याला दिसतं म्हणजे चित्त मन दिसतं, तर ते दिसलं की आपल्याला जर त्याच्यात काही आपण आपले वाईट वाईट विचार असतील, वाईट भावना असतील तर त्या आपल्याला दिसतात. त्याच्यातून आपण सत्कर्माकडे वळतो. त्या जागृतीमुळे चांगल्या वाईट भावनांची तीव्रता आपोआपच कमी होते आणि वाईट कर्माचं रूपांतर आपोआपच सत्कर्मामध्ये होतं. तर हे ब्लॅक व्हाईट आहे, हे कृष्ण धम्म आणि शुक्ल धम्म आहे सर्वसाधारणपणे, असा त्याचा अर्थ निघतो. आणि विवेकानं विवेके यत्थ दूरमंग दूर, आता दूरमंग म्हणजे घरातून बाहेर गेलं की दूरमंग म्हणजे एकांतवासच आहे तो.
एकांतवासात, एकांतात हे काम करावं, कारण एकांतातच चित्त मन स्पष्ट दिसू शकतं. एकांतात जसं आपण अभ्यास एका बंद खोलीत बसून करू शकतो किंवा शांत ठिकाणी करू शकतो. शांत ठिकाणी जाऊन आपण अभ्यास करतो, म्हणजे बाकीचे विषय टाळतो. तर तो एकांतवास, एका बाजूला येणे. आणि मग तिथे विवेक जो आहे तो विवेक म्हणजे जिथे दूर जाऊन आपण विवेक म्हणजे सारासार विचार करू शकतो, ज्याला आपण धम्मविचय म्हणतो. सप्तबोध्यंगातली जी दुसरी पायरी आहे धम्मविचय, म्हणजे सारासार आपण विचार करू शकतो. म्हणजे आता हे एवढं काम हे ह्या गाथेमध्ये पंडितांनी करावं असं सांगितलेलं आहे. म्हणजे जाणकार माणसाने हे काम करायचे. कन्न धम्म विपहाय, जे कृष्ण धम्म आहेत, कृष्ण विचार आहेत, काळे विचार आहेत किंवा जे वाईट विचार आहेत त्याच्यातून विपहाय म्हणजे त्याला त्याच्यातून बाहेर पडावं, त्याचा त्याग करावा, त्याला सोडावं. सुखं भावेथ, जे शुक्ल धम्म आहे, जे सत्यधर्म आहे, जे चांगले आहेत, सफेद, त्याला शुक्ल म्हणजे पांढरे, ते धारण करावेत किंवा त्याची भावना करावी, ते डेव्हलप करावे, ते विकसित करावे. आणि त्यासाठी घरातून बाहेर यावं. आता घरातून बाहेर यावं म्हणजे ॲक्च्युअल गृहत्याग असा त्याचा अर्थ नाही, परिस्थिती बदलावी लागते. घरातली परिस्थिती ही अभ्यासाला उपयुक्त नसते. घरातली परिस्थिती राहण्यासाठीच असते, फक्त राहायचं. घराचा अर्थ घर म्हणजे राहण्यासाठीच असतं. अर्थात जिथं आपण बाहेर जातो तिथेही घरच असतं, पण ते राहण्याच्या अर्थानं घर नसतं. कारण राहणं म्हणजे कुटुंब म्हणतो आपण. ज्याला आपण घर म्हणतो त्याला कुटुंबाच्या अर्थानं घर म्हणतो. रूम म्हणजे घर नाही. रूम एखादी खोली म्हणजे घर नाही. घर एक कुटुंबाच्या अर्थानं घर आहे, का तिथं परिवार आहे. आणि परिवारामध्ये भावनिक गुंतापण आहे, अटॅचमेंट आहे. तिथं तुम्हाला सगळी शक्ती द्यावी लागते. तिथे माणूस काया वाचा मनाने गुंतून पडतो. आणि ज्याला अभ्यास करायचा आहे, ज्याला काही शोधायचं आहे, त्याला अशी परिस्थिती योग्य नसते. आपण कल्पना करू शकतो, घरात अगदी काय म्हणू आपण, चुलीपुढे बसून, आता चूल राहिली नाही, परंतु आता समजा किचनमध्ये बसून किंवा किचनच्या शेजारच्या खोलीत बसून, आणि इकडे स्वयंपाक पण चालला आहे, तिकडे त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे वास पण येत आहेत, मसाल्याचे वास येत आहेत किंवा फोडणीचे वास येत आहेत, बाकी काय पदार्थ आहेत, बोलणं चालणं घरामध्ये चाललेलं आहे, आणखीन काय तिकडे TV चाललेला आहे आणि साधनेला बसला आहे, अभ्यासाला बसला आहे. किंवा हे मी आता माझ्या मनातले कृष्ण धर्म शुक्ल धर्म पाहिल, मनोधर्म पाहिल, मनोधम्म पाहिल, आणि इकडं सगळं किचनमध्ये काम चाललंय आणि TV चाललाय आणि बाकीचंही चाललंय, घरातले लोक पण बोलतायत, काही लहान पोरं खेळतायत, आजूबाजूला शेजारी पाजारचे आवाज येत आहेत, घरासमोर जर रस्ता असेल तर गाड्यांचे आवाज येत आहेत आणि आपण साधनेला बसलो किंवा अभ्यास करतो, तर ते शक्य होत नाही, कारण तिथे शक्ती लागत नाही. तसं आता ही साधना ही जी गोष्ट आहे, ही मनामध्ये, मनाच्या खोलीत उतरण्या, खोलीमध्ये जाण्याची, शिरण्याची ही साधना आहे. ही तेवढ्या सहजासहजी शक्य नसते, त्याला अलिप्तच व्हावं लागतं थोडं, खरोखर शोध घ्यायचा असेल तर. पारंपरिक याच्यामध्ये त्यांनी ते घरातून बेघर व्हा असं म्हटलेलं आहे, परंतु आपल्या गोंधळाच्या, व्यावहारिक गोंधळातून थोडंसं बाहेर येऊन आपण ते काम केलं पाहिजे, असा याचा आधुनिक अर्थ आपण काढू शकतो. घराचा एक अर्थ त्यांनी असा रमणे असा केलेला आहे, म्हणजे तिथं रमतो तो. मला वाटतं पुढच्या गाथेशी तो संबंधित आहे. घरामध्ये माणूस रमतो, आपल्या सगळ्यांना तो अनुभव आहे. ते माणूस एकदा घरात गेला म्हणजे घरात रमतो, पोराबाळांमध्ये रमतो, किंवा काय लग्न नसेल झालं तर भावंडांमध्ये रमतो, किंवा काय. आणि आता त्यात रमायला आणखीन बरीच साधनं आलेली आहे, टेलिव्हिजन आलेलं आहे, मोबाईल आहे, बऱ्याच गोष्टी आहेत रमायला घरामध्ये. आपलं घर किती आपण आधुनिक बनवलेलं आहे, तर तिथं आपण रमू शकतो. आणि समजा काही रमत नसलं तर आळसात पडू शकतो, पडून राहू शकतो, आळसात पडून राहू शकतो, झोपून राहू शकतो.
अशा ह्याच्यात आपण साधना करू शकत नाही, अशा ह्याच्यात आपण स्वतःमध्ये उतरू शकत नाही. नवीन नवीन नव्या ह्याच्यामध्ये म्हणजे शिकण्यासाठी आपण अशा परिस्थितीत नाही शिकू शकत. आपल्याला तिथून थोडंसं बाहेरच यावं लागतं, तर ते आपल्याला आत्मसात होतं, शिकता येतं, साधना करता येते, असं म्हटलेलं आहे. आणि व्यावहारिक मुद्दा आहे हा, काय फार वेगळा असा मुद्दा आपल्याला इथं दिसत नाही. फक्त त्यावेळची परिस्थिती आहे, घर बेघर व्हा, घर सोडा, कारण त्यावेळेला सहज व्हायचं, असं सहज चालायचं ते. आजच्या याच्यामध्ये व्यावहारिक जीवनापासून थोडंसं आपण अलिप्त झालं पाहिजे, कौटुंबिक याच्यातून थोडंसं अलिप्त झालं पाहिजे. कामावर असाल तर कामातून सुट्टी थोडी काढली पाहिजे, त्यातून वेळ बाजूला काढला पाहिजे आणि प्रॅक्टिसला वेळ दिला पाहिजे. आता आपण ज्या ज्या प्रॅक्टिसचा आपण सारखं सारखं उल्लेख करतो, जवळपास रोजच उल्लेख करतो की कायेमध्ये उतरा, श्वासाच्या निमित्तानं कायेमध्ये उतरा, काया आनापानसतीमध्ये या, कायेच्या संपर्कात या, जिवंत काया जाणीवा, धावपळ करणारं चित्त हे पाहिजे ते नको, अपेक्षा करणारं चित्त हे चित्त पहा, त्यानुसार धावपळ करणारे विचार, इंद्रिय, इंद्रियांचे विषय, डोळे कान, नाक, जीभ, त्वचा, हे सगळ्याचा अभ्यास करायचा असेल, सगळं जर आतून पाहायचं असेल, आत उतरून जर पाहायचं असेल, सतीचा जागृतीचा अभ्यास करायचा असेल, तर तो आपल्या नेहमीच्या वातावरणात करणं थोडंसं कठीण आहे. आपल्याला अगदीच घरामध्ये स्वातंत्र्य असेल, स्वतंत्र रूम असेल आणि सुरुवातीला स्वतंत्र रूम असेल तर तरी ते कठीणच असतं, कारण कुणी दरवाजा वाजवू शकतो. बंद रूममध्ये जरी तुम्ही बसले तर कोणी म्हणून अहो चहा घेताय का, चहा केलाय, म्हणजे झालं डिस्टर्ब. या जेवण तयार केलंय, खायचंय का, मग आपण म्हणणार नाही थांब जरा, मी जरा प्रॅक्टिस साधना करतो, अभ्यास करतो. म्हणजे पण तिथं आपण इंटरप्शन येतं, तिथं थोडीसे अडथळा येतोच, काही झालं तरी, जरी वाईट, फार वाईट जरी नसलं तरी तो अडथळाच आहे. का तिथं स्वतंत्रपणे आपली सगळी शक्ती आपण तिथं लावू शकत नाही, म्हणून बाहेर यायला सांगितलंय, अलिप्त व्हायला सांगितलं. तर हे काम आपल्याला करावं लागतं.
मला वाटतं <clears throat> हा मुद्दा आपण उद्याला कंटिन्यू करूया, की त्याचा अर्थ आपण उद्याच पाहूया. तर सोपा मुद्दा होता आजचा. साधना करायची असेल, ब्लॅक व्हाईट आपल्या मनातलं पाहायचं असेल, चांगलं वाईट पाहायचं असेल, कुशल अकुशल पाहायचं असेल, कृष्ण शुक्ल पाहायचं असेल, तर आपल्याला अलिप्त व्हावं लागतं. थोडं नेहमीच्या वातावरणातून आपल्याला अलिप्त व्हावं लागतं.